श्री स्वामी समर्थ सर्वांना world of Sanvi and Samayra तुमचं स्वागत आहे. आज आपण 12 ते 4 अशी रांगोळी पाहणार आहोत. मार्गशीर्ष स्पेशल रांगोळी आपलं सुरू आहेत, तर त्यामध्ये आपल्या 2 रांगोळी झालेल्या आहेत. आज आपण तिसरी रांगोळी पाहत आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला असे एका ओळीमध्ये 12 ठिपके मांडून घेतलेले आहेत. अशा 12च्या आपण 4 ओळी मांडून घेणार आहोत. आता इथे तिसरी ओळ आपण मांडत आहोत. आणि आता ही आपण चौथी ओळ इथं मांडून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथं 12च्या 4 ओळी मांडून घेतलेल्या आहेत. आता पहा, आता काय करायचे, दोन्ही साईडचे 4 4 ठिपके सोडून मधातले जे 4 ठिपके आहेत त्याच्या खाली आपल्याला 4 ठिपके मांडून घ्यायचे आहेत. अशा 4 ठिपक्यांच्या आपण 4 ओळी मांडणार आहोत. हे अशा मी 4 ठिपक्यांच्या 4 ओळी मांडून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने वरच्या बाजूलाही दोन्ही साईडचे 4 4 ठिपके सोडून मधातले जे 4 ठिपके आहेत त्या ठिकाणी आपण 4 ठिपक्यांच्या 4 ओळी मांडणार आहोत. आपल्या हे आता ठिपके मांडून झालेले आहेत. आता काय करायचे पहा, हे जे 2 ठिपके आहेत या अशा पद्धतीने आपल्याला हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आपल्याला इथं स्वस्तिक बनवायचं आहे. परत हा ठिपका आणि परत इथं हे अशा पद्धतीने आपण हे स्वस्तिक बनवत आहोत. परत इथं क्रॉसमध्ये एक रेष ओढून घ्यायची, परत इथे आणि इथे अशा पद्धतीने हे इथून इथपर्यंत. परत आता ही तिसरी, इथून हा ठिपका आणि हे 2 ठिपके असे जोडून घ्यायचे आहेत. परत हा ठिपका, हा ठिपका आणि हा, अशा पद्धतीने आपण इथं स्वस्तिक बनवलेला आहे. परत आता आपल्याला या ठिपक्यामध्ये हे करायचं आहे. हे जे खालचे 4 आहेत त्या ठिपक्यामध्ये आपण करत आहोत स्वस्तिक. पहा, सेम ज्या ज्या पद्धतीने आपण या साईडला काढलेले आहे त्याच पद्धतीने आपण इथेही पण स्वस्तिक काढून घेणार आहोत. परत या ठिपक्याला इथं रेष अशी जॉईंट करायची, परत इथं आणि अशी, तर हे असं स्वस्तिक तयार होतं. काढायला एकदम सोपी आहे ही रांगोळी. आता सेंटरमध्ये काढणार आहोत. पहा, हे 2 ठिपके असे, म्हणजे हे जे 4 ठिपके आहेत हे असे क्रॉसमध्ये जोडून घेतलेले आहेत. परत इथं आणि हे इथं अशी रेष जोडलेली आहे. परत हा ठिपका घ्यायचा आहे, इथपर्यंत घ्यायचा, परत इथे आणि हे इथे अशी आपण जोडणार आहोत.
परत या बाजूला आपण एक स्वस्तिक काढून घेणार आहोत. परत इथे आणि हा ठिपका असं जोडत आहोत. सेम त्याच ज्या पद्धतीने आपण हे बाकीचे जे स्वस्तिक काढले आहेत सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे स्वस्तिक काढून घ्यायचे आहेत. तर मार्गशीर्ष गुरुवारच्या निमित्ताने आपण हे सिरीज पाहत आहोत. तर नक्की काढा तुम्ही, खूप छान रांगोळी आहे स्वस्तिकची रांगोळी, काढायलाही एकदम सोपी आणि दिसायलाही एकदम अप्रतिम सुंदर. पहा, मी शेवटचा स्वस्तिक काढत आहे. इथून असा ठिपका आणि परत हे इथं जोडलेलं आहे. आता हे शेवटची लाईन काढणार आहोत. इथून हे या ठिपक्यापर्यंत असं आणि हे आपण ठिपके जोडलेले आहेत. तर हे आपले पूर्ण स्वस्तिक जे आहे ते तयार झालेले आहेत. तर कसे वाटते पहा. आता काय करणार आहोत आपण, इथं जे मध्ये स्वस्तिकचे आपण हे डॉट देणार आहोत. तुम्ही कलरचे डॉट द्या किंवा नॉर्मल रांगोळीचे डॉट दिले तरी पण चालतं. अशा पद्धतीने मी हे जे 5 स्वस्तिक आलेले आहेत या पाचही स्वस्तिकमध्ये रांगोळीचे आपल्याला डॉट द्यायचे आहेत. हे आपलं शेवटचं जे स्वस्तिक आहे ते बनलेलं आहे. तुम्ही या रांगोळीवरती कलर नाही केला तरी पण चालतं, त्याच्यावरती तुम्ही हळदी कुंकू टाका, एकदम सुंदर रांगोळी दिसते. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.